लाईव्हमध्ये स्वागत आहे भारती ताई, नमस्कार. भारती ताई म्हणतात लाईक केलं, धन्यवाद ताई लाईव्हला लाईक केलं त्याबद्दल. आणि लाईव्हमध्ये स्वागत आहे भारती ताई तुमचं. भारती ताई लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि भारती ताई म्हणतात जेवण झालं का? हो ताई, जेवण झालं माझं. तुमचं जेवण झालं का? आणि भारतीताई म्हणतात कसं आहे दादा? मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात? आणि भारतीताई म्हणतात नमस्कार दादा. नमस्कार भारतीताई, धन्यवाद लाईव्ह जॉईन करण्यासाठी. आणि भारतीताई म्हणतात आवाज म्यूट आहे, नो टेन्शन. आणि भारतीताईंनी खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केलेले, धन्यवाद ताई. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि भारतीताईंनी खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहेत. Nice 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 nice. धन्यवाद ताई सपोर्टिंग कमेंट्स करण्यासाठी. आणि भारतीताई म्हणतात नाईस नाईस नाईस. खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहेत, धन्यवाद भारतीताई सपोर्टिंग कमेंट्ससाठी. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे.
लाईव्हमध्ये स्वागत आहे नेचर ताई. नेचर ताई म्हणतात लाईक डन. धन्यवाद ताई लाईव्हला लाईक डन करण्यासाठी. आणि नेचर ताई, लाईव्ह चालू करायला खूप त्रास झाला, कारण कसं आहे, लाईव्हचं जे ओरिएंट असतं ना, ते ओरिएंटचं ऑप्शनच येत नव्हतं. मग शेवटी मग यूट्यूब अपडेट केलं प्ले स्टोअरमध्ये जाऊन, त्यानंतर लाईव्ह चालू झाली. आणि नेचर ताई म्हणतात अच्छा. आणि नेचर ताईंनी खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट्स केले. धन्यवाद ताई सपोर्टिंग कमेंटसाठी. नेचर ते म्हणतात फक्त स्क्रीन लाईव्ह घ्या दादा, स्वतःचे पाच सात तास मिळते. आणि नेचर ते म्हणतात ही फेस लाईव्ह दुपारी घ्या अर्धा तास. तर नेचर ते जसा वेळ मिळेल तसं मी लाईव्ह घेतोय. आणि कसं आहे, आता वॉच टाईमसुद्धा खूप कमी होत आहे. आता वॉच टाईम दीड हजार झालेला आहे वॉच टाईम. म्हणजे किती मेहनत केली तरी वॉच टाईम काही वाढत नाही. आणि वॉच टाईम एकदम कमी झालं, त्यामुळे कसं आहे लाईव्ह चालू ठेवावे हा प्रश्न पडलेला आहे, कारण लाईव्हमुळे सुद्धा वॉच टाईम पूर्ण होत नाही. आणि कसं चॅनल तर चालूच राहणार आहे, जरी चॅनल मोनोटाईज नाही झालं तरी चॅनल चालूच ठेवणार आहे. आणि नेचर त्यांनी खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केले, धन्यवाद ताई. आणि लाईक करण्यासाठी सुद्धा धन्यवाद सर्वांचे.
आणि नेचर ताईंनी खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट्स केल्या. धन्यवाद ताई सपोर्टिंग कमेंट्ससाठी. आणि नेचर ताईंनी खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट्स केल्या. धन्यवाद ताई सपोर्टिंग कमेंट्ससाठी. आणि नेचर ताई म्हणतात त्रेचाळीस तास मिळाले. हो का ताई? आणि नेचर ताई म्हणतात एवढे मिळूनही मला दोन तीन तास मिळाले. आणि नेचर ताईने खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केल्या. धन्यवाद ताई. आणि नेचर दोन हजार एकशे सत्याहत्तर झाला आहे. खूप वॉच टाईम झाला ताई तुमचा दोन हजार एकशे सत्तर एकशे सत्याहत्तर. आणि माझा तर आणखीन तेवढा सुद्धा वॉच टाईम नाही आता, जेवढा होता तेवढा सुद्धा कमी झाला, आता पंधराशे वॉच टाईम झालेला आहे. आणि नेचर ताईंनी खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केल्या. धन्यवाद ताई सपोर्टिंग कमेंट्ससाठी. आणि नेचर ताईंनी खूप साऱ्या सपोर्टिंग अशा इमोजी कमेंट्स केलेले. धन्यवाद ताई. रमाताई म्हणतात नमस्कार. नमस्कार रमाताई, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. रमाताई म्हणतात अनुप दादा नमस्कार. नमस्कार रमाताई, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि रमाताई खूप खूप स्वागत आहे तुमचं. आणि रम आणि नेचरताई म्हणतात रमाताई welcome, नमस्कार. आणि रमाताई म्हणतात जेवण झाले का दादा? हो ताई, जेवण झालं माझं. तुमचं जेवण झालं का रमाताई? आणि रमाताई म्हणतात नेचरताई नमस्कार. आणि नेचरताईने खूप सारे असे सपोर्टिंग कमेंट्स केले. धन्यवाद. धन्यवाद नेचरताई, रमाताई. आणि रमाताई म्हणतात हो. आणि नेचरताईने खूप साऱ्या अशा सपोर्टिंग कमेंट्स केलेल्या. धन्यवाद नेचरताई, रमाताई.
आणि रमाताईंनी लाईक केलेलं आहे, धन्यवाद रमाताई. आणि दिवाळीची दिवाळीची खरेदी केली का रमाताई? आणि नेचर त्यांनी खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहेत. आणि रमाताई म्हणतात, दादा माझी तब्येत बिघडली. काय झालं रमाताई तब्येतीला? आणि तब्येतीची काळजी घ्या रमाताई, डॉक्टरांना दाखवून या तब्येत. आणि नेचर त्यांनी खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहेत आणि रमाताईने सुद्धा खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहेत. आणि नेचर ताई म्हणतात म्हणतात की काय झालं ताई? तर रमाताई काय झालं तुम्हाला? आणि नेचर ताईंनी खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहेत. तर रमाताई तब्येतीची काळजी घ्या. आणि रमाताई म्हणतात की खोकला ताप. तर नेचर नेचर ते खूप खूप धन्यवाद सपोर्टिंग कमेंट्स करण्यासाठी. तर रमाताई सध्या हवामान खूप खूप खराब आहे, कारण पाऊससुद्धा मध्यंतरी खूप झाला. आणि रमाताईंनी इमोजी कमेंट्स केलेले आहेत आणि रमाताई म्हणतात हो. आणि नेचर ताईंनी खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहेत, धन्यवाद नेचर ताई. आणि लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि रमाताई म्हणतात बाय बाय. तर रमाताई तब्येतीची काळजी घ्या. गुड नाईट रमाताई. आणि नेचरताईने खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहेत, धन्यवाद नेचरताई. आणि नेचरताईने खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहेत. आणि तृप्तीताई म्हणतात रमाताई नमस्कार. तर तृप्तीताई तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि नेचरताई म्हणतात क ताई काळजी घ्या. आणि रमाताई म्हणतात तृप्तीताई नमस्कार. रमाताई तब्येतीची काळजी घ्या तुम्ही. आणि तृप्तीताई म्हणतात दादा नमस्कार, जेवण झाले का, कसे आहात? मी ठीक आहे, ते तुम्ही कसे आहात? आणि रमाताई म्हणतात तृप्ती तब्येत नाही ग माझी ठीक. आणि नेचरताई म्हणतात तृप्तीताई welcome, नमस्कार. आणि नेचरताईंनी खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केले केले आहेत. आणि तृप्तीताई म्हणतात नेचरताई नमस्कार. आणि नेचरताईंनी खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहेत, धन्यवाद. आणि ने नेचरताईंनी खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहेत. तर तृप्तीताई तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि तृप्तीताईंनी खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहेत, धन्यवाद तृप्तीताई, नेचरताई, रमाताई. आणि नेचरताईंनी खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहेत.
आणि रमाताई म्हणतात तृप्ती नेचर दादा bye bye, good night, good night Ramatai, तब्येतीची काळजी घ्या तुम्ही. आणि नेचर ताई म्हणतात बाय बाय. आणि नेचर ताईंनी खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहे, धन्यवाद. आणि तृप्ती तृप्ती म्हणतात काय झालं आहे, काय झालं ताई, तब्येतची काळजी घ्या, लाडू खायला लवकर बरे व्हा, लाडू खा मस्त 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 दिवाळीचे. तर तृप्तीताई, रमाताईला ताप आणि खोकला आलेला आहे. सध्या हवामान खूप खराब आहे. आणि नेचरताईने खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केले, धन्यवाद नेचरताई. नेचरताईंनी खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहे, धन्यवाद नेचरताई. आणि नेचरताईंनी खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहेत. आणि वैशाली नमस्कार दा नमस्कार. आणि तृप्तीताईंनी इमोजी कमेंट्स केलेले आहेत आणि तृप्तीताई हसतायत. आणि वैशालीताई म्हणतात कसे आहात? मी ठीक आहे वैशालीताई, तुम्ही कसे आहात? आणि नेचरताईंनी खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केले, धन्यवाद. आणि तृप्तीताईंनी तृप्तीताईंनी इमोजी कमेंट्स केले, धन्यवाद तृप्तीताई. आणि वैशालीताई म्हणतात मंदाताई नमस्कार. आणि नेचरताई म्हणतात वैशालीताई welcome welcome नमस्कार. तृप्तीताईंनी इमोजी कमेंट्स केलेली आहेत. आणि वैशाली म्हणतात मी ठीक आहे. आणि तृप्तीताईंनी खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केलेले केलेले आहेत. आणि वैशालीताई म्हणतात तृप्तीताई नमस्कार. आणि नेचरताईंनी सुद्धा खूप सारे अशा सपोर्टिंग इमोजी कमेंट्स केलेले आहेत, धन्यवाद सर्वांचे. आणि तृप्तीताई म्हणतात वैशालीताई जेवण झाले का? आणि नेचरताईंनी खूप सारे सपोर्टिंग कमेंट्स केले, धन्यवाद नेचरताई. आणि वैशाली म्हणतात दादा मला सांगा वाय टी म्युझिक कशी घ्यायची? वैशालीताई म्हणतात दादा सांगा मला वाय टी म्युझिक कशी घ्यायची? आणि वैशालीताई म्हणतात हो ताई. तर वैशालीताई तुम्हाला माहीत असेल की वाय टीचं म्युझिक कसं घ्यायचं ते. हा तृप्तीताईला येतं बघा. तृप्तीताई तुम्ही सांगा वैशालीताईंना की वाय टीचं म्युझिक कसे कसं घ्यायचं ते. आणि नेचर त्यांनी खूप साऱ्या सपोर्टिंग कमेंट्स केलेले आहेत. वैशालीताईला सर सगळं काय माहिती आहे यूट्यूबचं. आणि वैशालीताई म्हणतात सांग दादा सांगा जरा. तर कसं आहे ते वाय टीचं म्युझिक घेण्यासाठी तुम्हाला क्रोम ब्राउझरमध्ये तुम्हाला यूट्यूब टाईप करायचं. यूट्यूबमध्ये जाऊन तुम्हाला वैशालीताई म्हणतात फोनमध्ये विसरले मी. तर क्रोममध्ये यूट्यूब टाकायचं. यूट्यूब लिह झाल्यानंतर तिथं एक मिनटं मी सांगतो वैशाली ते तुम्हाला की म्युझिक कसं घ्यायचं. आणि तृप्ती म्हणतात अल्बममधून घ्यायचं, तसं नाही तृप्तीताई, यूट्यूबमधून घ्यावं लागतं. एक मिनिट मी सांगतो माहिती कशी कसं घ्यायचं ते.